हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळेजण? मस्त मजेत ना? व्हिडिओच्या सुरुवातीला सांगून टाकते, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा. कारण काय आहे ना, सध्या नवरात्र चालू आहे, खूप कामं असतात, विसरायला होतं म्हणून. <laughs> तर नवरात्रात देवीचे 9 रूपं असतात. आदिशक्तीची उपासना केली जाते. आजची दुसरी माळ द्वितीयम ब्रह्मचारिणी, म्हणजे ब्रह्मचर्याने राहणारी. ब्रह्म म्हणजे तपश्चर्या, चारिणी म्हणजे आचरण करणारी. पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी खूप तपश्चर्या केली. देवीची तपश्चर्या आपल्याला सांगते, जीवनात कितीही संघर्ष करावा लागला तरीही मनाने निश्चयाने ठाम राहिलं पाहिजे. निसर्गात अनेक रंग दडलेले असतात. आजचा रंग आहे मराठीत केशरी. आजची मी परिधान केलेली साडी आहे ती आहे केशरी, म्हणजेच भगवा. इंग्लिशमध्ये Orange, हिंदीमध्ये केसरिया. हा रंग हा ऊर्जेचा स्रोत आहे. हा रंग दैवी शक्तीचं प्रतिनिधित्व करतो. यामधून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होऊन नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. या रंगाच्या वापराने नैराश्य दूर होतं. हा रंग वापरल्यास माणूस सामर्थ्यवान होतो. केसरिया बालम आओ नी पधारो म्हारे देस रे, पधारो म्हारे देस. तर हे प्रसिद्ध राजस्थानी लोकगीत आहे. हिंदू धर्मात भगव्या रंगाला त्यागाचं प्रतीक मानतात. भगवा हा भारताच्या ऐतिहासिक सांस्कृतिक असा ध्वज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचा भगवा फडकवला. हा रंग शूरता, वीरता, उत्साह, त्याग, बलिदान, ज्ञान, शुद्धता प्रतीत करतो. ज्ञानेश्वर म्हणतात, सर्वाघटी राम देहादेही सूर्यप्रकाशक सहस्त्र रेशमी. म्हणजे सूर्य हा ऊर्जेचा दाता आहे. सूर्योदय सूर्यास्ताला त्याचा रंग केशरी दिसतो. केशरी हा अग्नीचाही रंग आहे. ज्वालेतून केशरी रंग उदयाला येतो. हा रंग पावित्र्य दाखवतो. म्हणूनच ऋषीमुनी भगवी कफनी परिधान करायचे. पळसाचा रंग लाल केशरी असतो. गुलमोहराचा रंग भडक केशरी असतो. काही वेळेला गाईचा सुद्धा रंग असाच काहीसा असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारताच्या तिरंग्यामध्ये केशरी रंगाचा समावेश आहे. यंगर जनरेशनच्या भाषेमध्ये सांगायचं तर निऑन Orange is awesome.
देवीला झेंडूच्या फुलांची माळ अर्पण करतात ह्या दिवसांमध्ये. त्याचाही रंग असाच केशरी पिवळा असतो. तर गंमत सांगते. एकदा बायको नवऱ्याला म्हणाली, तुम्ही माझ्या प्रश्नाचं जर चुकीचं उत्तर दिलं तर तुम्हाला सोन्याचा हार द्यावा लागेल. नवरा अतिशय उत्साहाने घाईघाईत म्हणाला, विचार विचार. बायको म्हणाली, Orange हे फळ असतं की रंग? नवरा म्हणाला, कोणत्या सोनाराकडे जायचं? असं नसतं हो कधी. अहो, माझ्या बाबतीत तरी असं कधीच झालं नाही. <laughs> तर आजचा दिवस हा मातेच्या मातृशक्तीचा, म्हणजेच आजीचा. आजी आणि लेक म्हणजे नात यांचं नातं म्हणजे लेक दुधाची साय, आजी माझी मायेची माय. ब्रह्मचारिणी. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थितः, नमस्तस्यै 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 नमो नमः. तुमचं सगळ्यांचं जीवन ह्या केशरी रंगाच्या ऊर्जेने असं सकारात्मकपणे उजळून जावो, हीच आई भवानी चरणी प्रार्थना. minal adwait. जय भवानी, जय शिवाजी.